हें उदक मातशें न्हू लेट लेट आमी सोडून आम्ही कोमेस केलं कोमेस आमी आतां आमगे वाद चालू दवरलो आणि आज आम्ही मशीन घायला पहिले टॉरी घायला आणि आज मशीन घायला पण आम्ही एकू सरप आमी कितें त्याणी सोरी तर दिलोली त्या गोरवां लागून आयज ते आम्ही न्यू पासून राव राव पडटा गोरू त्रास करता है समके बोऱ्या आणि हे शेत आम्ही आजून पासून आमच्या पळजांगे सांभाळून दौलो आहात त्यांना आता सगळे शेतकार एक रोयताय जे आय आय टी पळ येता येता म्हणून बोळ झालो रोग सगळं उठलो आणि आप आपल्या जे शेत आले ते त्यांनी रोवप अमेस केले किरे आणि दुसरी गोष्ट म्हणजे किती झाला लोक थोडा जाता गोरवां लागून रोवप फाट सोत् पण हांव दीस रात ही शेतांचता आणि आनी ह इंगात दीस रात इंग रोप सांचा हा घरता आणि इतक्या मुगे हे आता शेत रोयता चवळी रोयतलो कितें जाल्यार भाजी रोयतलो उदका आता कॅनला असो टायम जालो आम ते मान कोत्ताय कितें कॅनल रिपेर जाऊन आहे म्हणून मातशें टायम जालो म्हूण सांगलें आमकां तेन्ना आमी आतां हें सगळें सुरू कोत्ताय रोवपाक कित्याक कितें किते, आ, सो नमस्कार आम्ही सर सा सांग्या वरकट हांगा आणि तुम्ही पैतात आमच्या फाटल्यान जे शेत असे शेताची मशागत हांगा सुरू जाल्ली असा आणि काही का जे आम्ही शेतकरी जे असा ते मशागत करता काही शेतकऱ्यांनी जे असा चोरे लायला असा तर काही शेतकऱ्यांनी हांगा भाजी किंवा अन्य जे असा पीक असा ते उत्पन्न घेऊ हांगा प्रयत्न केलेला असा एक गजाल हा सांगपाची असा ती असा ज्या तुम्हाला सगळ्या खबर असे गोयकारां टोटल की हंगा आय आय टी जो प्रोजेक्ट असा तो, तो ये आणि जो दो फाटला दोंगर असा किंवा हे शेत जे ते सगळे आय आय टी हातू कॅप्चर जातले आय आय टी ह्या शेतां ते नंतर ह्या लोकांनी का आवाज केला मी आय आय टी खरी हांच्या धावडून घातली तसेच हा सुटेबल जागा नसल्या कारणान सरकारान सुद्धा हांगा सर्वे करून पहिले की हांगा आय आय टी सुटेबल ना आणि ती आय आय टी हंगच्या तडीपार झाली आता शेतकरी काबाडक करतात हा शेत असा लोकांचे माड असा किंवा जे आम्ही केळी असं लागवण केली असा आणि फाटल्यान जी ती मशागत करून दौरली असा उदक जे असा कॅनलाचे जे सालावली डेमातले उदक जे असे हांगा इंटरनल कॅनल जे असतात बारीक कॅनलाक सोडपाक ह्या वर्षा टायम झाला असे शे शेतकऱ्यांचे मत असा आणि तरी असे हांगा जोरदार तशी मशागत असा शेताची ती चालू असा शेतकऱ्याचे एकच हे असा की हांगा शेत एग्रीकल्चर डिपार्टमेंट असा हांगा सबसिडी किंवा साऱ्याच्या हांगा कांयच सुविधा जी असा पुरवणूक जी तरी फाटीं फुडें जाता सरकारान ही तरी सबसिडी या शेतकऱ्यांना दिवची तसेच सारे जे तें सारे पयलीं वाटप करताले ते तरी दिवपाक जाय कारण अन्य शेतकऱ्यांक म्हणटा तें दिता जे सावथाक शेतकरी असा त्यांना हांगा पण ह्यो कांय सुविधा मेळना आणि तशी सबसिडी म्हणटा तें दुसरी जी गजाल आसा हांगा शेत कित्याक रोवपाचें बंद झाले तर हांगा गोरू जी आस किंवा रानटी जनावर तीं मोठ्या प्रमाणांत ह्या दोंगरार आसल्या कारणान हांगा शेताची नासाडी जाताली आनी शेत हें लावपाचें खंय तरी बंद जाताले काही शेतकऱ्यांनी जे आसा ती आपल्या लाकडाची वय जी आसा ती केल्ली असा आणि शेताचें कुंब board. हे करून हे शेत खरी सालवार प्रयत्न केला असा दुसरे हातूतल्यानं जर पळत जर अशा हातून फेन्सिंग जे सरकारान खंय तरी मदत जाय करूक एकाय खंय तरी सबसिडी जाय असे सर्वसामान्य शेतकऱ्यांचे हांगा मत असं म्हण एक बरें दिसता शेत हे लावप आयज परत एकदा गेले दोन दोन वर्ष झाली हे शेत लावपाचे हांगा जोरान काम चालू असा आमी पळयता सोसायटी बी पी एल असले किंवा बाकीच्यो ज्यो योजना असतात त्यांच्या अंतर्गत जे आसा ते तीन रुपयांनी तांदूळ जे आता सोसायटीक मेळ्ळे कारण अनेक शेतकऱ्यांनी आपले शेत जी आसा आसा। शेत, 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 आसा, आसा। आ, शेत जी ती पडंग उडयल्ली आसा पूण शेत हे खरी काबाड केल्ले नंतर घाम घाळले नंतर ते जेन्ना पीक येता तेन्ना जेन्ना भात हे उत्पन्न मेळटा तेन्ना शेतकऱ्यांक खंय तरी एक सुकावलेला एक आस्वाद घेवपाक मेळटा आणि शेत हे खरी येणाऱ्या पिळगी दवरपा खातीर हो एक यत्न आसा अशेंय त्यांचे म्हणणें आसा सरकारान जात तितले बेगीन शेतकरी जे शेत लायतात त्यांना सबसिडी दिवची जे साऱ्याची पुरवणूक आसली ती सुद्दां साऱ्याची पुरवणूक करपाक जाय अशें शेतकाराचें मत आसा इन गोवा खाती उदय देयकर सांगे